वळूया पुढच्या बातमीकडे. मुलगा बँकॉकला, वडिलांचा बीपी हाय झालाय. पुण्यामध्ये परतताच ऋषीराज यांचा जबाब नोंदवण्यात आलाय. तानाजी सावंत यांच्या तक्रारीनुसार ऋषीराजची चौकशी होणार आहे. पुणे पोलिसांनी रात्री उशिरा ऋषीराज सावंत यांचा जबाब नोंदवला असून तानाजी सावंत यांनी दिलेल्या तक्रारीनुसार जबाब नोंदवण्यात आला आहे. पुणे पोलिसांकडून रात्री प्राथमिक चौकशी करण्यात आली, मात्र अपहरण झालं नव्हतं याची स्पष्टोक्ती आणि पोलीस आणि तानाजी सावंत यांनी दिली आहे.
मगाशी माझा इंटरव्ह्यू तुम्ही बघा, मी हेच म्हटलं, त्याचे दोन मित्र आणि तो गेलेला आहे, न सांगता गेलेला आहे. मला ना त्यांच्या मिसेसला, ना आईला, ना भावाला, विदाऊट एनी असं होत नाही. डेली आम्ही दिवसातनं 10 ते 15 वेळा बोलतो, बोलणं झालं नाही आणि अचानक त्याच्या ड्रायव्हरला, माझ्या मुलाला फोन आला की मी त्यांना एअरपोर्टला सोडलं, म्हणून तो माझ्याकडे आला केबिनला तिथंच कात्रजला, की असं असं पप्पा तो एअरपोर्टला गेला, तुम्हाला सांगितलं का कुठे? म्हणलं मला माहीत नाही. म्हणून आम्ही दोघंही उठून परत कॅम्पसला गेलो.